नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
खरं तर भाऊनी ज्यावेळेला उमेदवारी जाहीर केली त्यावेळेला बऱ्याच पक्षाच्या नेत्यांनी त्यांना आपल्या पक्षातून उमेदवारी घ्यावी अशी विनंती केली आणि मी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून त्यांनी लढवावी अशी इच्छा व्यक्त केली होती. पण स्वाभिमान काय असतो, एक कट्टरपणा काय असतो, कडवटपणा काय असतो, जसं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जसे कार्यकर्ते आहे की राजसाहेबाशिवाय आपण बाजूला जाऊ शकत नाही, तसंच भाऊने आम्हाला दाखवून दिले की त्यांनी सांगितले की मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सोडून मी येऊ शकत नाही, त्यामुळं मी अपक्ष लढणार आहे, तर तुमची साथ आम्हाला हवी आहे. भाऊनी स्वतःहून त्या उमेदवारांना इथून सुद्धा आपण हे करतोय असं सांगितलं. पण या चंदगड विधानसभामध्ये या ठिकाणी जर तुम्ही बघितलं गेलं तर गेल्या 4.5 वर्षामध्ये भाऊनी ताकदीने या चंदगड विधानसभेत काम केलेलं आहे. ज्या माणसाकडं पद नाही त्या माणसानं 103 कोटी रुपये जर आणू शकत असेल तर एखादं पद मिळाल्यानंतर मला वाटतं 1300 कोटी आणू शकेल, एवढी ताकद मला भाऊंच्यात दिसते. गोरगरिबा लोकांच्यातनं तळमळीतनं फिरणारा नेता आहे, प्रत्येकाला नावानं ओळखणारा नेता आहे आणि हाक मारेल तिथं उभं राहणारा नेता आहे. आणि खरोखर या चंदगड विधानसभेमध्ये त्यांनी एक मला वाटते मागच्या वेळेला एक चित्रफीत काढली होती की चंदगड निसर्ग कसा असावा किंवा त्याच्या माध्यमातून त्यांनी मला वाटते एक 30 मिनिटाची क्लिप त्यांनी खूप सुंदर दहीहंडीच्या कार्यक्रमात दाखवली होती. मला सांगा आजपर्यंत कुठल्या नेत्यांना दाखवली? आपण आजपर्यंत बसलोय ते रस्त्यात, गटरीत आणि ह्याच्यातच आपण राजकारण करतोय. तर काहीतरी या नवीन माणसाकडे दिसतंय. विकासाच्या दृष्टिकोनातून चंदगड कुठंतरी निसर्गरम्य वातावरणामध्ये, आता मगाशी सांगितलं की हेलिकॉप्टरचा विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शाळेचा विषय असेल, कॉलेजचा विषय असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी आज दुर्गम भागामध्ये बघितलं तर आजही घोंगड्यामध्ये घेऊन जाणारे लोक आज आपल्याला वाडे वस्तीवर दिसत आहेत. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स गेली पाहिजेत. या पद्धतीनं विकासाचा एक नेतृत्व, विकासाच्या माध्यमातून एक नेतृत्व जर या चंदगड मतदारसंघाला जर आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असेल, बरं आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता ते देत नाही आहेत, सगळ्यात ताकदीनं ते उभे राहत आहेत. आणि ही भूमिका बघितली तर आज मी गेल्या 4 दिवसापूर्वी भाऊंना त्या पद्धतीनं पाठिंबा दिला आणि पाठिंबा जसा दिला त्या पद्धतीने चंदगड विधानसभा मतदारसंघामधला 18 पगड 12 बलुतेदार सगळेच्या सगळे शिवाजी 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 म्हणून पाठलागा लागले. आणि खरोखर सांगतो, यामुळंच या सर्व नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि भाऊ मला वाटतंय की भाऊंची इतकी क्रेज झालेली आहे आता, कारण मागच्या वेळेला फक्त 2,500 मतामध्ये भाऊ अपक्ष असताना सुद्धा पडले. मला वाटतं ह्या वेळेला एक 25,000 मतांनी भाऊ लीड घेतील अशी मला वाटते चंदगड विधानसभेमध्ये कर्तृत्व दिसतंय. आणि या नेतृत्वाला एक साथ द्यायची, एक हात द्यायचा आणि त्यांच्या पाठीमागे सोबतीला या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यासोबत राहायचं. भविष्यात एखादी हाक मारली पक्षाच्या वतीनं तर निश्चित भाऊ आमच्या कार्यकर्त्यांच्यासाठी, आमच्या पक्षासाठी मदत करतील ही आम्हाला जाणीव आहे. म्हणून आम्ही हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी करून एक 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 मत असं आम्ही एका गोळा करून आपण भाऊंना मदत करणार आहोत. जेवढे आमचे आजरा, चंदगड, गडहिंग्लजमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मला वाटते सभासद आहे, 2,500-3,000 सभासद आहेत. त्याच्यानंतर आमचे महाराष्ट्र सैनिक जवळपास नाही म्हटलं तरी एक 7-8 हजार आहेत. प्रत्येकानं जरी एक एक मत जरी आम्ही दिलं तरी चांगल्या पद्धतीनं भाऊंना या विजयाचा खारीचा वाटा का असेना हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला दिसून येईल.